पैठण नगर परिषदेच्या वतीने जिल्हा नगरोत्थान योजनेअंतर्गत दोन हजार तेवीस चोवीस वर्षात पैठण शहरातील कन्या हायस्कूल ते नाथ हायस्कूल रस्त्यावर एक कोटी दहा लाख रुपयांची नाली बांधकाम केले. त्यात पैठण नगर परिषद तत्कालीन प्रशासक तथा मुख्याधिकारी, लेखपाल, इंजिनियर यांनी संगनमत करून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला असा आरोप पुराव्यासह माजी नगराध्यक्ष दत्ता गोर्डे यांनी केला आहे. पैठण शहरातील नाथ पैठण शहरातील नाथ हायस्कूल ते कन्या हायस्कूल रस्त्यावरील विविध कार्यकारी सोसायटी ते भाजी मार्केटपर्यंत नऊशे पंचावन्न मीटर नाली करण्यासाठी अंदाजपत्रकानुसार एकोणचाळीस लाख पंचेचाळीस हजार दोनशे पाच रुपये एवढे होते. मात्र प्रत्यक्षात हे अंतर केवळ तीनशे पन्नास मीटर आहे. तरी सुद्धा अंदाजपत्रकानुसार गुत्तेदाराला नाली बांधकामाचे बिल देण्यात आले. त्यानंतर महेश पवार ते भाजी मार्केटपर्यंत हे अंतर नऊशे पंचावन्न मीटर दाखवण्यात आले. प्रत्यक्षात या ठिकाणी काम शंभर मीटर देखील झाले नाही. तरी सुद्धा गुत्तेदाराला नऊशे पंचावन्न मीटरचे एकोणचाळीस लाख पंचेचाळीस हजार पाचशे दोन रुपयांचे बिल देण्यात आले. संभाजी सव्वाशे यांचे घर ते शिवाजी घोडके यांच्या घरापर्यंत नालीचे बांधकाम सातशे पंचावन्न मीटरचे दाखवण्यात आले. मात्र प्रत्यक्षात या कामाच्या ठिकाणी फक्त शंभर फूट करण्यात आले आहे. असे असताना एकोणतीस लाख पस्तीस हजार रुपयांचे बिल गुत्तेदाराला देण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते दत्ता गोर्डे यांनी प्रत्यक्ष जागेवर जाऊन या कामाची पाहणी करत हे आरोप केलेत. या नाली बांधकामात तत्कालीन मुख्याधिकारी, इंजिनियर, गुत्तेदार यांनी संगनमत करून हा भ्रष्टाचार केलाय, याची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी देखील दत्ता गोर्डे यांनी केली आहे. यावेळी माजी नगरसेवक आप्पासाहेब गायकवाड, अजय परळकर, कल्याण मगरे, रोहित भोपळे हे देखील उपस्थित होते. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
आज आपण पैठण शहरातील जे अतिवृष्टीमुळे अनेक सखोल भागामध्ये पाणी घुसलेलं आहे, नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसलं, त्या बाबतीमध्ये आज थोडासा पैठण नगरपालिकेचे वाभाडे या ठिकाणी आपण काढलेले. त्यामध्ये संभाजी सव्वाशे ते शिवाजी घोडके हा जो ड्रेन पैठण नगर परिषदेच्या वतीने बनवण्यात आलेला आहे, या ड्रेनची एकूण किंमत आहे एकोणतीस लाख रुपये पन्नास एकोणतीस लाख पन्नास हजार रुपये. हा ड्रेनची लांबी या इस्टिमेट मध्ये दाखवलेली आहे सातशे पन्नास पंचावन्न रनिंग मीटर. प्रत्यक्षामध्ये मला वाटतं एक शंभर फूट या ठिकाणी पाईप टाकण्यात आलेले. पाईप तुम्हाला इथं खाली दिसू दिसू लागलेले. संपूर्ण ड्रेन तशाला तसा राहिलेला मोकळाच आहे. त्यामुळे हे काम पूर्णतः याचं बिल उचललेलं आहे. या कामात शंभर टक्के भ्रष्टाचार या ठिकाणी संबंधित गुत्तेदारांनी केलेला आहे. तसंच दुसरं एक काम याच रस्त्यावर आहे, महेश पवार ते भाजी मार्केट. या इकडे समोर तुम्हाला हा पाईप दिसेल. हे काम महेश पवार पासून भाजी मार्केट पर्यंत जायला पाहिजे, तर हे अंतर सुद्धा जर मोजलं तर हे फक्त तीनशे अडीचशे ते तीनशे मीटर अंतर आहे. या अंतरासाठी यांनी एस्टिमेट केलेलं आहे नऊशे पंचावन्न मीटरचं. या एस्टिमेटची अंदाजपत्रकीय किंमत आहे एकोणचाळीस हजार रुपये, एकोणचाळीस लाख पंचेचाळीस हजार पाचशे दोन रुपये. तिसरं एस्टिमेट या ठिकाणी करण्यात आलेलं आहे ते कन्या शाळाच्या बाजूने विविध कार्यकारी सोसायटी ते भाजी मार्केट हे सुद्धा एस्टिमेट नऊशे पंचावन्न मीटरचं करण्यात आलेलं आहे आणि ती सुद्धा लांबी जवळपास साडेतीनशे मीटरच या ठिकाणी प्रत्यक्षात भरते. आणि मुळामध्ये काम सगळे एस्टिमेट पकडून जर काम पकडलं तर जवळपास अडीच किलोमीटर तीन किलोमीटरचं पाईप ड्रेन बनवण्याचं हे काम आहे आणि तीन किलोमीटरचे ड्रेन बनवून यासाठी एक कोटी दहा लक्ष रुपये खर्च करण्यात आलेला आहे. शंभर टक्के बिल उचललेलं आहे. हे सांगण्याचा उद्देश एकच की पैठण शहरामध्ये नाल्या बांधण्याच्या पोटी जवळपास करोडो रुपयाचा खर्च केला तरी सुद्धा या ठिकाणी नागरिकाच्या घरात पाणी जात आहे आणि भ्रष्ट कारभाराचा या ठिकाणी आम्ही आज पोलखोल आपल्या माध्यमातून या ठिकाणी करत आहोत.